आपले पेशंट विमल गायकवाड यांचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये. आता आपण आहोत आता आपण आहोत ऑपरेशन थिएटरमध्ये. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. पेशंट अजून पालथे पाय झोपलेलं आणि पेशंट छान गप्पा मारू शकतो तुमच्याशी. ऑपरेशनबद्दल सर माहिती देतील. ही सिस्टीम कुठं महाराष्ट्रात जगात कुठं नाही आहे की पेशंटच्या नातेवाईकांना पेशंट बरोबर बोलणं करून दिलं जातं चालू ऑपरेशनमध्ये. मोबाईल लांब मोबाईल लांब लांब धरा आता, आवाज येतोय क्रश. हॅलो, हे फक्त आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये आपण सिस्टीम देतो, लोकांना सेवा देतो. कारण का नातेवाईकांना टेन्शन असतं की आमचा पेशंट कसा आहे, ऑपरेशन कसं चाललंय, भूल कशी दिली. तर ह्याच्यासाठी आपण हा फोन जोडतो. पेशंटचा बीपी वगैरे सगळं काही व्यवस्थित चालू आहे, ऑक्सिजन लेवल चांगली आहे. आता चालू ऑपरेशनमध्ये काही प्रॉब्लेम नाही. पेशंट तुमच्याशी बोलेल, त्याच्यानंतर सर तुम्हाला ऑपरेशनबद्दल कल्पना देतील. बोला,
हॅलो हॅलो. व्यवस्थित आहे, काय नाही दुखत नाही, काय नाही.
मी मी बोलतो काही कारणाने बोलतो.
तुम्हाला काय विचारायचं का दीदी? काय विचारायचं काय ना?
ती
बोला बोला, तुम्ही बोलत होते काय बोला बोला.
काय बोलायचंय का? व्यवस्थित आहे सगळं.
मोठी बिल्डिंग पाहिजे.
हा, दुखत नाही, काय नाही.
बाबा आले बाबा.
हा, बाबांनी ऐकलं की.
गायकवाड साहेब बोला पेशंट बरोबर.
आहेत, सगळेजण आहेत, सगळेजण ऍड झालेत. मस्त होणार आहे ऑपरेशन.
हा, ऑपरेशन बद्दल सर माहिती देतील, फोन चालू राहू द्या.
नमस्कार, मी डॉक्टर गुप्ते. ऑपरेशन छान चालू आहे आणि ऑपरेशनमध्ये आता सगळा दाब काढण्यात आला आहे व्यवस्थित. दाब सगळा व्यवस्थित काढण्यात आलेला आहे.
कमी.
आता पुढचा टप्पा आहे की आपण शी- आता तीन उजव्या पायाची शीट, तीन डाव्या पायाची शीट मोकळी करण्यात आलेली आहे. ऑपरेशनमध्ये सगळं व्यवस्थित आहे, पण त्यांची शरीर खूप कमजोर आहे दिसते मला आणि मला असं दिसतं की त्यांची हाडा खूप ठिसूळ आहे, प्रचंड ठिसूळ आहे. आणि मला असं वाटतं त्यांनी भरपूर दिवस साध्या गोळ्या खाल्लेल्या आहे गावाकडच्या डॉक्टरांची, स्टिरॉइड म्हणून. आमच्या मते आणि आमच्या भूलतज्ञ डॉक्टरांचं पण हाच मत आहे की ज्या पद्धतीने त्यांचे फॅट गोळा होते शरीरामध्ये, त्याचं कारण आहे त्यांच्या खूप वर्षापासून जे औषध चालू आहे. ओके, त्याचा परिणाम आमच्या ऑपरेशनमध्ये पण आहे. हाडा खूप ठिसूळ आहे, त्वचा त्यांची खूप सॉफ्ट आहे, गुळगुळीत आहे आणि स्नायू पण तसेच आहे. अशा पेशंटला नॉर्मल ऑपरेशनमध्ये ब्लिडिंग जास्त असते, पण तरी आपण मॅनेज केलेलं आहे आणि ब्लिडिंग प्रमाणापेक्षा जास्त होऊ दिले नाही. ओके, हा, आतापर्यंत ऑल ओके आहे, पण हाडात ठिसूळ आहे खूप, त्याची ट्रीटमेंट करावी लागेल. हाडामध्ये काही काही अजिबात कॅल्शियम नाही आहे, अजिबात काहीच नाही आहे, पोकळे हाड आहे पूर्ण. हाताला हात हाडला हात लावला तरी तुटतात असं आहे, इतके पोकळे हाड आहे. त्यांना कॅल्शियमचा कोर्स भरपूर करावा लागणार आहे भरपूर वर्ष. ओके.
हॅलो. हा, ऑपरेशन संपल्यानंतर त्यांना बाहेर आणू, सगळेजण भेटू शकता. हां, आणि जसे डॉक्टर Doctor permission देतील तसं आपण त्यांना चालवूया.
Yes sir.
हां, ओके.
Okay.
अरे भविष्याचं काय बोलतो, तुला हुशारच कोणी तरी बोलतो.
Okay.